नमस्कार मंडळी, आज आपण गौरी गणपतीसाठी पुरणाचा स्वयंपाक करणार आहोत. त्याआधी पुरण शिजून घ्यावं लागणार आहे आपल्याला. त्यासाठी मी पाणी थोडं गरम करायला ठेवलं आहे आणि एक वाटी हरभऱ्याची डाळ मी त्यामध्ये घालणार आहे. पूर्ण डाळ शिजताना पहिलं पाणी कोमट करून घ्यायचं आणि मग डाळ टाकायची. त्याच्यामध्ये मी कलरसाठी हळद घालणार आहे आणि थोडं तेल, ह्याच्यामुळे डाळ लवकर शिजते आपली. आता पूर्ण ह्याला उकळी आली की आपण ह्याच्यावरती ताट झाकण ठेवणार आहोत आणि ताटावरती पाणी घालणार आहोत. हे बघा, आता उकळी यायला लागली आहे. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवणार आहोत आणि ह्याच्यावरती जे पाणी ओतणार आहोत तेच पाणी पुरणामध्ये डाळ शिजताना नेहमी ओतायचं, थंड पाणी नाही ओतायचं. तर एक 2-3 मिनिटांनी आपण हे पाणी गरम झाले की आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत. हे बघा, पाणी आता आपलं गरम झालं आहे. आता आपण हे डाळीमध्ये घालणार आहोत. हे बघा, असं हे 3-4 वेळा असं आपण करून घ्यायचं आहे. जेवढी आपली डाळ आहे, आपल्याला किती कटाच्या आमटीचं प्रमाण किती ठेवायचं त्यानुसार आपण त्यात पाणी घालायचं आणि डाळ शिजून घ्यायची पुरणाची. पुरण आपलं शिजून झालं आहे. आता आपण ते गाळून घेऊया. हे बघा, पुरण आपलं गाळून झालं आहे. हे कटाच्या आमटीसाठी आपण हे पाणी वापरणार आहोत. पुरण आपण सर्व पाणी निथळून घेतलं आहे. आता ह्याच्यात टाकणार आहोत भांड्यात परत त्याच्यात आपण डाळ शिजून घेतली त्यात, आणि ह्याच्यामध्ये आपण गूळ घालणार आहोत. आता ही डाळ आपण सगळं पाणी निथळून काढून घेतलं आहे, घातली आहे. एक वाटी डाळ होती, आता आपण एक मी पाऊण वाटी गूळ घातला आहे. गूळ थोडा कमी जास्त तुम्ही करू शकता तुमच्या आवडीनुसार, गोड किती प्रमाणात तुम्हाला पोळी गोड हवी त्यानुसार. आता हे चांगलं परतून घेऊया आपण. एक वाटी गूळ पण तुम्ही घालू शकता, एक वाटी डाळ असेल तर.
तर हे सतत हलवायचं, नंतर डाळ लागेल खाली. पूर्णपणे आपण गूळ विरघळून घेणार आहोत डाळीमध्ये. हे बघा, आपलं पुरण तयार आहे. पूर्णपणे गुळाचं पाणी डाळीने शोषलं आहे. हे बघा, आपलं पुरण तयार आहे. पूर्णपणे गूळ विरघळला आहे आणि घट्ट झाला आहे. हे बघा, पूर्ण पाणी आपण आटवून घेतलं आहे. आता पुरण आपण बारीक करून घेणार आहोत चाळणीतून. तुम्ही मिक्सरही करू शकता किंवा पाट्यावरही वाटू शकता. आता पुरण आपलं सगळं वाटून झालं आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडं जायफळ किसून घालणार आहोत. जायफळ किसून घातलं आहे. थोडी आपण विलायची कुटलेली टाकणार आहोत आणि हे सगळं मिक्स करून घेणार आहोत. पुरण आपलं तयार आहे. आता आपण पुरणपोळीसाठी लागणारी कणिक मळून घेणार आहोत. एक बाउल भरून मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये मी थोडासा मैदा घालणार आहे. थोडंसं मीठ घालायचंय ह्या कणकेमध्ये, जास्त नाही घालायचं. आणि एक चिमूटभर सोडा घालायचा. ह्याच्यामुळे पोळी आपली खूप हलकी फुलफुलीत होते. एक चिमूटच. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आता आपण कणिक मळून घेऊया. हे बघा, आपली कणिक छान मळून झाली आहे. पोळ्याला अशीच कणिक भिजवायची. आता आपण थोडं तेल घालून अजून जरा मळणार आहोत चांगली.
चपात्यासारखी घट्ट नाही मळायची, थोडीशी मऊसर सैलसरच ठेवायची कणिक, म्हणजे पोळ्या चांगल्या येतात. आणि हे पीठ भिजल्यानंतर 1-1.5 तास आपण भिजत ठेवायचं कणिक मळून पोळ्यासाठी. हे थोडंसं असं तिला कणकेला जरा आपण आपटून घ्यायचं, म्हणजे आपल्याला कणिक टेचायची गरज पडत नाही. हे बघा, आपली कणिक मळून झाली आहे. आता 1.5 किंवा 2 तास आपण ही तसेच बाजूला झाकून ठेवणार आहोत. आता आपण कटाच्या आमटीसाठी वाटण करण्यासाठी कांदा, खोबरं वगैरे भाजून घेणार आहोत. थोडं तेल घालायचं, याला आपण कांदा घालणार आहोत. कटाच्या आमटीसाठी वाटण तयार करत आहोत. कांदा आपला थोडा भाजून झाला आहे, त्याच्यामध्ये आपण खोबरं घालणार आहोत. वाळलेलं खोबरं चांगलं भाजून घेणार आहोत. थोडं तेल घालणार आहोत, त्यामध्ये आपण धने टाकणार आहोत. थोडं आपण जिरं पण घालणार आहोत. त्याच्यामध्ये आपण थोडा कढीपत्ता टाकणार आहोत, लसूण, थोडं आलं, कोथिंबीर. हे भाजून झालं आहे आपलं. तर आपण हे थोडं थंड करून मिक्सरला भाजून वाटून घेणार आहोत. आता आपण कटाची आमटी करून घेणार आहोत. त्यासाठी मी पातेल्यात तेल घालणार आहे. थोडं तेल जास्त घालायचं कटाच्या आमटीला. तापला आहे, आपण मोहरी घालून घेऊया. थोडं जिरं, कढीपत्ता. हे वाटण केलेलं आहे ते परतून घ्यायचं आपण चांगलं. कांदा, खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीर, थोडे धने घेतलेले होते आपण, ते सगळं भाजून घेतलं, त्याचं वाटण तयार केलं. आता ते परतून घ्यायचं चांगलं.
ह्याच्यामध्ये आपण थोडा हिंग घालणार आहोत, थोडी हळद. हा गोडा मसाला आहे जो मी घरीच करते वर्षभरासाठी, तो 1-1.5 चमचा. हा कांदा लसूण मसाला. त्याच्यामध्ये आपण थोडं पाणी घालूया आणि परतून घेऊया. हे बघा, तेल सुटलं आहे आपल्या वाटणाला. आता आपण त्याच्यामध्ये हे आपण डाळ शिजून घेतली होती, त्याचे हे पाणी आपण काढलं होतं ते आता आपण घालणार आहोत. कटाच्या आमटीला हेच पाणी वापरायचं आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही ह्याच्यात किती पाणी तुम्हाला घालायचे तुम्ही घालू शकता. नंतरचं पाणी आपण घालताना गरम करूनच पाणी घालायचं, थंड पाणी घालायचं नाही. हे वाटणाचं पाणी आहे थोडं, तुम्हाला किती घट्ट आणि किती पातळ हवी त्यानुसार पाणी गरम करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ओतायचं. त्याच्यामध्ये आपण मीठ घालूया चवीनुसार, चवीनुसार मीठ. याला चांगली उकळी येऊन द्यायची. तर चांगली उकळून घ्यायची आमटी. थोडी कोथिंबीर. तिला चांगली उकळी आलेली आहे. तर एक 5 मिनिट आपण चांगले अजून उकळून देणार आहोत आणि मग बाजूला झाकून ठेवणार आहोत. आता ही आपली आमटी तयार झाली आहे. आता आपण ही काढून बाजूला झाकून ठेवूया. आता आपण पिवळ्या बटाट्याची भाजी करून घेणार आहोत. त्यासाठी तेल घालणार आहोत. थोडं तेल घालून मोहरी, जिरं, हिंग, कढीपत्ता, कांदा बारीक चिरून घेतलेला, मिरची, लसूण, आलं हे वाटून घेतलं आहे, आपण ते घालणार आहोत. तुम्हाला किती तिखट लागेल त्यानुसार तुम्ही घाला. हळद, बटाटा उकडून घेतला आहे आपण, तो घालणार आहोत. उकडून चिरून घेतला आहे फोडी. चवीनुसार मीठ. थोडासा पाण्याचा शितोडा मारून झाकण ठेवणार आहोत आणि एक वाफ काढणार आहोत. आता आपली वाफ आलेली आहे बघा बटाट्याच्या भाजीला. आता ह्याला आपण थोडी कोथिंबीर घालूया. ते आपली भाजी तयार आहे. आता आपण ही कांदा भजी करणार आहोत. त्यासाठी कांदा असा चिरून घेतलेला आहे लांबला. याच्यामध्ये आपण थोडं जिरं घालणार आहोत, थोडं हिंग, थोडी हळद, तर हिरवी मिरची, लसूण, आलं वाटलेलं जे आहे ते आपण ह्याच्यात घालणार आहोत. ओवा घेतला आहे तो थोडासा हाताने आपण करून क्रश करून टाकणार आहोत हाताने.
थोडी कोथिंबीर, बेसन पीठ, थोडंसं आपण तांदळाचं पीठ घालणार आहोत, एकदम थोडं, चवीनुसार मीठ. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. आपल्याला थोडं पीठ लागलं तर आपण परत घालणार आहोत डाळीचं पीठ. आणि ह्याच्यामध्ये आपण एकदम थोडंसं तेल घालायचं आहे, थोडंसं पाणी घालून घेऊया, थोडंसं. हे बघा, आपलं भाजीचं पीठ तयार आहे. आपली भजी तळून झाली आहेत, काढून घेऊ. आता आपण कुरडई तळून घेऊया. आता आपण पुरणपोळी करून घेऊया. आता ही कणिक मी मळून घेतली होती, जरा तेल लावून आपण ही परत जराशी थोडी मळून घेतली आहे. हे बघा, चांगली भिजली आहे. तर आपण पिठाचा हात लावून घेऊन छोटा आपल्याला पाहिजे तेवढा उंडा करून घ्यायचा पोळीचा. हे बघा, असा पिठाचा हात लावून घेऊन असा उंडा करायचा, वाटीसारखं वाटी तयार करायची अशी कणकेची. आता तुम्हाला केवढा पूर्ण पुरण केवढं भरायचं आहे त्यानुसार आपण उंडा करून घ्यायचा.
हे बघा, असं करत करत त्यामध्ये आपण पुरण दाबायचं. तुम्हाला केवढं कणिक हवंय त्यानुसार तुम्ही आपण हे वरचं कणिक काढायचं, नाही तर नुसती कणिक लागते. असं पिठात बुडवायचं, तर पीठ लावून घ्यायचं जर आपण, असं लाटायचं आपण. पोळी उलटी करायची नाही, एकाच साईडनी आपण तसंच ठेवून ती लाटायची, उलट पुलट करायची नाही. हे बघा, आपली पोळी लाटून झाली आहे. तर आपण तवा तापायला ठेवूया. आता आपण पोळी उलटूया. हे बघ, हाताने उलटा किंवा उन्हातलं घेऊन तुम्ही उलटली तरी चालेल. पोळीला आपण तेल लावून घेऊया. आता उलटूया आपण. हे बघा, तुम्ही तूपही लावू शकता, तेलही लावू शकता. आता आपली पोळी भाजून झाली आहे, आपण काढून घेऊया.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.